नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Praful Dhoke Vlog या यूट्यूब चॅनलवर. तर बऱ्याच दिवसांनी आपण भेटलो आणि आजचा आपला प्रवास प्रबोधनाकरिता चाललेला आहे. सोबत आपले सप्तखंजरी वादक आकाश महाराज टाले, सहकारी मित्रमंडळी तबलावादक दिनेश दादा भांदकर आणि प्रशांत दादा चनोडे जे हार्मोनियम वादक आहेत, सोबतच आपले नेहमीचे चालक मालक साजन दादा गजबे हे सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. आणि तर चला, समोरचा प्रवास आपण बघू.
म्हणजे मी आजच म्हणणार होतो, आज सुट्टी होती ना. कुठे प्रभू?
तर आम्ही BCला आलो आहोत आणि आता आम्ही जात आहोत पुयारदंडला. मॅजिक अभ्यासिका आहे आमची, तर तिथे भेट देत आहोत. सोबतच त्यामध्ये साहस मुलींचे जे प्रशिक्षण आहे ते चालू आहे. सध्या वार आंब्यावर चाललाय.
हॅलो, अरे थांब, उचललाच नाही. जय गुरु. अरे भाई, दिनेश बोलतो. तर बहीण का तू नाश्ता करायला तर थोडसा, म्हणजे आम्ही किती खाल्ला असता? रस्त्यात आहे तर आम्ही कधी तर येऊ ना इथं. हा, नाही जमत त्याले. सोबत आण मग आता. सोबत आणते का? आणलाय सोबत? हा, बरं ये मग. हे तर पोट्टे खेळत आहे तिथं उभं आम्ही. निघाला म्हणते.
त्याच्यानंतर दुसरा आपला उपक्रम तो साहस नावाचा.
हां.
पहिले मागच्या वर्षी आपण 5 दिवसाचं दिलं कराटे आणि लाठीकाठी आणि प्लस महिला कायदे आणि चांगलं होईल बा.
हां.
मग तिथून डोक्यात कल्पना आली कार्यकर्त्याच्या. मग तिथं ते आमच्या संघटनेचे वेगवेगळे पदाधिकारी वेगवेगळ्या जिल्ह्याचे तिथं फाउंडर मेंबर झाले आणि ते उभं झाले.
हं, हं. हं.
आणि उभं झाल्यानंतर मग असंच बोललं का बा हे कसं करता येईल. तर मग अभयदादांनी सांगितलं का तुम्हाला सुरू झालेला आणि हे रचनात्मक काम आत्ता 3 वर्ष झाले.
हं, हं. अच्छा. हे म्हणजे कोणाच्या डोक्यामध्ये काही कन्सेप्ट वगैरे आले आहे?
नाही नाही, ते गौतमी जे सर आहे जे मी दाखवले त्यांनी असंच आम्ही एक जिल्हा माहिती अधिकाराचं ट्रेनिंग घेतलं होतं नागतोरीला.
हां, हां. हां.
तर मग ते माहिती अधिकाराचं ट्रेनिंग आमच्या संपूर्ण विदर्भातल्या कार्यकर्त्याचं झालं होतं.
दुःखाचे तू मूळ जाळिले, दुःखाचे तू मूळ जाळिले, सत्याला सर्वस्व मानिले, सत्याला सर्वस्व मानिले, सत्याला सर्वस्व मानिले. धर्म प्रचारार्थ केले भ्रमण, धर्म प्रचारार्थ केले भ्रमण, तू महान गौतमा, तुला करीतो मी पहिले नमन, गौतमा, तुला करीतो मी पहिले नमन.
आणि म्हणून मी सर्व मायबाप मंडळीचे आभार मानतो की आपण हा विचार समजून घेण्याकरता, मला कल्पना आहे आपण माझ्यापेक्षा ज्ञानानं मोठी मंडळी आहे, वयानं मोठी आहे, पण तुमचं या विचारावर प्रेम आहे, आकाश टालेवर प्रेम आहे, म्हणून तुम्ही कार्यक्रमाकरता आले.